मंगसुळी येथे संत तुकाराम महाराज जयंतीनिमित्त डॉक्टर अभिमान पवार यांचे आरोग्य शिबिर संपन्न. युवराज्ञी ग्रंथालय मंगसुळी, जिल्हा बेळगाव यांच्यातर्फे संत तुकाराम महाराज जयंतीनिमित्त मिरजेतील प्रसिद्ध पोटविकार तज्ज्ञ डॉक्टर अभिमान पवार यांचे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्यास अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिरामध्ये डॉक्टर अभिमान पवार यांनी रुग्णांना पोट आणि लिव्हर विकारांवर मोफत मार्गदर्शन व उपचार केले. शिबिराचे उद्घाटन डॉक्टर अभिमान पवार यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी युवराज्ञी ग्रंथालयाचे अवधूत इनामदार यांनी मोलाची साथ दिली. तसेच डॉक्टर पवार यांचे सहकारी कर्मचाऱ्यांनी मदत केली. अंदाजे शंभर रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. तसेच रुग्णांना मोफत औषधोपचार करण्यात आले. पुढील रक्त तपासण्या, सोनोग्राफी, एंडोस्कॉपी इत्यादी तपासण्या लागल्यास त्या मिरज येथील गॅस्ट्रो केअर क्लिनिक येथे सवलतीच्या दरात करण्यात येतील असे जाहीर करण्यात आले.
सगळ्याच आपल्या नागरिकांना याचा लाभ घेता येतो. तुकाराम महाराजांचे विचार तसेच शिवाजी महाराजांचे विचार आणि याबद्दल मी निबंध स्पर्धा जी काही आयोजित केली आहे ते पण अतिशय स्तुत्य कार्यक्रम आहे. मला या कार्यक्रमात सहभागी होण्याचा मान मिळाला या याबद्दल मी अवधूत इनामदार सर आणि त्यांचे सर्व सदस्य तसेच युवराज्ञी ग्रंथालय यांचे मी आभार मानतो आणि असाच कार्यक्रम दरवर्षी करण्यात यावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.